हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी मिक्स पालेभाज्यांची मिळून हाटीव भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि माझ्या SAKHIS KITCHEN MEENAKSHI या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलमध्ये तुम्ही नवीन आलेले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सोबतच तिथे बेल आयकॉन किंवा घंटी येते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. मिक्स पालेभाजी बनवण्यासाठी इथे मी पालक, शेपू आणि आंबट चुका घेतलेला आहे. पालक थोडासा जास्त घ्यायचा आहे आणि शेपू आंबट चुका कमी घ्यायचा आहे. म्हणजे 2 भाग जर पालक घेतला असेल तर एक एक भाग शेपू आणि चुका घ्यायचा आहे. भाज्या व्यवस्थित निवडून 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि नंतर निथळून घ्यायच्या. भाजी व्यवस्थित निथळल्यानंतर कट करून घ्यायच्या आहेत. कोणतीही पालेभाजी नेहमी अगोदर स्वच्छ धुवून नंतरच कट करून घ्यायची. कट केल्यानंतर जर ती धुतली तर त्यातलं जीवनसत्व निघून जातं. भाजी कट करून झालेली आहे आणि आता ही भाजी व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. भाजी शिजण्यासाठी त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. आता ही भाजी व्यवस्थित शिजली गेलेली आहे आणि आता ती चांगली आपल्याला अशा पद्धतीने घोटून घ्यायची. मिक्सरमध्ये फिरवली तरी चालेल, पण खूप बारीक नाही करायची, दरदरीतच ठेवायची आहे. यामध्ये पोह्याचा जो चमचा असतो तो 1 ते 1.5 चमचा बेसन पीठ घालून घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त घालायचं नाही. आणि भाजी चांगली एकजीव करून घ्यायची, घोटून घ्यायची आहे. बेसनामुळे भाजी मिळून येते आणि चवसुद्धा खूप छान लागते. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये सुरुवातीला राई जिरं घालून घ्यायचं आहे आणि चांगलं तडतडू द्यायचं. या भाजीमध्ये हिंगसुद्धा आवर्जून घालायचं आहे. मी छोटी अर्धी वाटी शेंगदाणे, 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 5 ते 6 हिरव्या मिरचीचं भरडसर वाटण करून घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं आणि चांगलं परतून घ्यायचं आहे खमंग असं. वाटण चांगलं परतलं की आपल्याला यामध्ये बारीक केलेली पालेभाजी घालून घ्यायची आहे किंवा घोटून घेतलेली पालेभाजी घालून घ्यायची. पालक, शेपू आणि चुका यांची मिक्स भाजी चवीला खूपच छान लागते आणि अशी थोडंसं बेसन लावून केलेली भाजी जास्त छान लागते. आम्ही याला हाटून केली जाते ही भाजी, म्हणून याला हाटीव भाजी म्हणतो.
हाटून किंवा घोटून केली जाते. काही ठिकाणी याला गरगट्टा भाजीसुद्धा म्हणतात. घट्ट पातळ जशी हवी तितकं पाणी घालून घ्यायचं आहे. यामध्ये बेसन घातल्यामुळे ती नंतर घट्ट होत जाते, त्यामुळे पाणी व्यवस्थित आत्ताच घालून घ्यायचं. भाजीला उकळी फुटली की गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला 5 ते 6 मिनिटे मंद गॅसवर झाकण ठेवून ही भाजी उकळून घ्यायची आहे. गॅस मोठा करायचा नाही, तर मंद गॅसवरच भाजी चांगली उकळून घ्यायची आहे. म्हणजे भाजीतले बेसन पण चांगलं शिजलं जातं आणि भाजीला चवसुद्धा खूप छान येते. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि चांगलं मिक्स करायचं आणि एका मिनिटाने गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर त्यात घातलेल्या बेसन पिठामुळे ही भाजी अजून दाटसर होत जाते. त्यामुळे अगदी 1 ते 1.5 चमचा बेसन घालायचं, त्यापेक्षा जास्त नाही. ही भाजी ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत जास्त छान लागते चपातीपेक्षा. तुम्हाला आजची ही मिक्स पालेभाजीची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हीसुद्धा अशी पालेभाजी नक्की बनवून बघा आणि त्यावर थोडंसं कच्चं तेल घालायला अजिबात विसरू नका, खूप छान लागते. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you. Bye.